ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर दौऱ्यास प्रारंभ केला आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजित पवार आज सोलापूर दौऱ्यावर आहेत. पत्रकार परिषद ते पक्षाची बैठक असा भरगच्च कार्यक्रम दौऱ्यानिमित्त आखण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा सोलापुरातील हा प्रथमच दौरा असल्यानं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे. परंतु सोलापुरात आगमन होताच अजित पवार सर्वप्रथम ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या मंदिरात आशीर्वादासाठी पोहोचले. सिद्धरामेश्वर मंदिरात त्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तत्पूर्वी श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी त्यांचं स्वागत केलं. सिद्धेश्वर मंदिरात पोहोचल्यानंतर अजित पवार हे प्रसन्न असल्याचं दिसून आलं. यावेळेस त्यांच्यासोबत दीपक आबा साळुंके, संतोष पवार, जुबेर बागवान, आनंद चंदनशिवे, खलील शेख, आनंद मुस्तारे, उमेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सोलापूर नगरीत आगमन झालेलं आहे. त्यांचं वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि आम्ही लिंगायत कन्नड भवन बनवण्यासाठी मागे आम्ही त्यांना एक पत्र दिलं होतं. त्यांच्या पत्राला त्यांनी सत्तर लाखाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. आता सध्या निधी कम कमी पडलेला आहे, त्यासाठी आम्ही निधीसाठी परत त्यांना एक पत्र दिलेलं आहे. तर त्यांनी कन्नड भवनाचं काम लवकरातच करू असं त्यांनी आश्वासन दिलेले आहे. तरी लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.